नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अशी बरीच कोडी विद्यार्थ्यांनी व्हॉट्सअपला विचारली, ते बघा त्यांची उत्तरे. हां, सांगा उत्तर. वर्गात एक मुलगी नवीन आली, सगळ्यांनी तिला तिचे नाव विचारले. ती काहीही न बोलता निघून गेली, फक्त जाताना फळ्यावर लिहून गेली दहा दहा दोन हजार. तर त्या मुलीचे नाव काय असेल? असा असे प्रश्न भरपूर वेळेस मला व्हॉट्सअपला विचारलेले आहेत. तर या अशा प्रश्नांची उत्तरं कशी काढायची तर ती मी तुम्हाला समजावून देतो. तर पाहूया या मुलीचं काय नाव असेल. दहा दहा दोन हजार म्हणजे काय नाव असेल? बघा विद्यार्थी मित्रांनो, मागा असाच एक प्रश्न परि मला विचारला होता, बारा एक दोन हजार एक रोजी कोणता वार असेल? तर मी इकडे एबीसीडी लिहिली बघा, एबीसीडी ए ला एक, बी ला दोन, सी ला तीन, डी ला चार असं लिहिलं. तर बारा तारखे, बारा म्हणजेच एल येतो, झिरो एक म्हणजेच एकला ए येतो, आणि दोन हजार एक म्हणजे दोन हजारचा म्हणजे वीसला टी येतो आणि एकला पुन्हा ए येतो, म्हणजे ते नाव होतं लता नाव होतं. तर आता हे दहा दहा दोन हजार असं जर काढायला गेलं तर दहाला येतो जे, पुन्हा जे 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 टी असं काही येणार नाही. मग आपण काय करू, इथं दहा ऑक्टोबर रोजीचा वार काढू. आता वा दहा ऑक्टोबर दोन हजारचा वार कसा काढायचा बघा, कोणत्याही तारखेचा वार कसा काढायचा याचा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, पण तरी देखील आता एकदा व्हिडिओ आपण इथं आपण वार कसा काढायचा ते पाहू. जी तारीख असते ना, दहा तारीख आहे ना, मग दहा घ्यायचा. आता महिन्याचा जो कोड आहे, हे महिन्याचा कोड दरवर्षी आपण आहे बघा इकडच्या बाजूला कोड दिले, जानेवारीला एक, फेब्रुवारीला चार, म्हणजे चौदाशे चाळीस पंचवीस झिरो तीन एकसष्ट सेहेचाळीस हे आपले कोड आहेत. हे कायमस्वरूपी लक्षात ठेवायचे. या कोडवरून आपल्याला कोणत्याही वर्षाचा कोणताही वार काढता येतो. आता ऑक्टोबर महिन्याचा कोड एक आहे, म्हणजे तारीख घ्यायची दहा, त्याच्यामध्ये जो महिन्याचा कोड आहे तो घ्यायचा एक, दहा आणि एक अकरा. त्याच्यानंतर वर्ष आहे, आता हे दोन हजार वर्ष आहे, जर एकोणीसशे सत्तेचाळीस वर्ष असेल तर सत्तेचाळीस घ्यायचा, एकोणीसशे नव्वद असेल तर नव्वद घ्यायचा, एकोणीसशे नव्याण्णव असेल तर नव्याण्णव घ्यायचं, आणि दोन हजार असेल तर काय घ्यायचं मग शंभर घ्यायचं. आणि त्या वर्षामध्ये लीप वर्ष किती, शंभर वर्षामध्ये दर चौथ्या वर्षी लीप वर्ष असतं, मग शंभरला चारने भागलं तर पंचवीस लीप वर्ष येतील, म्हणजे दहा अधिक एक अधिक शंभर अधिक पंचवीस बरोबर एकशे छत्तीस झाले. त्याला सातने भाग द्यायचा म्हणजे एकोणावीस आठवडे आणि तीन दिवस उरतात. आठवड्याची संख्या आपण विचारात घ्यायची नाही. तर एक उरला असता तर रविवार आला असता, दोन उरला असता तर सोमवार आला असता, तीन आला असता तर मंगळवार आला असता. म्हणजेच दहा ऑक्टोबर दोन हजारला मंगळवार आहे, म्हणजेच त्या मुलीचं जे नाव आहे तर त्या मुलीचं नाव मंगल असेल. काय नाव असेल त्या मुलीचं? मंगल नाव असेल. असे भरपूर प्रश्न जे आहे आपण तयार करू शकतो. तर मी तुम्हाला होमवर्कसाठी काही प्रश्न देतो, ते प्रश्न सोडून तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर फक्त त्या तारखेचा वार काढा किंवा हे एक एबीसीडी दिली आहे ते एबीसीडीच्या क्रमाने टाका किंवा चैत्र वैशाख याचा क्रम सांगा किंवा जानेवारी फेब्रुवारीचा. आता एखाद्याने जर विचारलं समजा ए वन मायनस अरी असं एकाने विचारलं, वन मायनस अरी, आता वन म्हणजेच कोण? जानेवारी महिना, त्याच्यामधून अरी वजा करा म्हणजे J A N U A R Y, A R Y काढून टाकलं तर त्या मुलीचं नाव जानू नाव होतं. तर अशा पद्धतीने वेगवेगळे तुम्हाला हे फक्त कोड्स आहे, हे फक्त तुम्हाला हे जे कोडी आहेत हे फक्त बुद्धीला चालना देण्यासाठी असतात. तर मी काही कोडी तुम्हाला इथं लिहून देतो, या तारखांचे जे वार आहेत हे तारखांचे वार तुम्ही इथं काढा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे नावं तुम्हाला ओळखायची आहेत. तेरा नऊ चौदाशे एक, एकोणावीस नऊ दोन हजार एक, सात नऊ दोन हजार एक, चौदा नऊ दोन हजार एक, अठरा एक तेराशे एक, एकवीस चार दोन हजार एकोणावीस. यामध्ये मुलांची नावं असतील आणि काही मुलींची देखील नावं असतील. मग तुम्ही एक तर वार काढायचं किंवा हे एबीसीडीचा जो आहे ते एबीसीडीला जर तुम्ही वन टू थ्री जे आहे हे वन टू थ्रीचा वापर करून देखील तुम्ही काढू शकतात. आणि आलेली जी उत्तर आहेत ती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, ते बुद्धीला चालना देणारे घटक आहेत. तुम्हाला सर्वांना या उत्तरांसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. All the best.